या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी. अरे आवाज कुणाचा?
Solapur Shiv Sena Eknath Shinde गटाचे शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभहस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं आहे. शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या पाठीवर थाप मारून पुढील वाटचालीस मंत्री प्रताप सरनाईक यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. कंबर तलाव ब्रिज जवळील वॉटरफ्रंट या ठिकाणी हे कार्यालय असून या कार्यक्रमाला सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, जिल्हाप्रमुख मनीष काळजे, महिला संपर्क प्रमुख अनिता माळगे, शहर समन्वयक दिलीप कोल्हे, युवा नेते अमर पाटील, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज भैया राठोड, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ जिल्हाध्यक्ष युवराज चव्हाणसह हजारो शिवसैनिक उपस्थित होते. मंत्री महोदयांना यावेळी शहरप्रमुख सचिन चव्हाण परिवारातर्फे धाग्यातून विणलेले प्रताप सरनाईक यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली आहे. ही प्रतिमा मंत्री महोदयांना खूपच भारावून गेली आहे. मी मुंबईच्या ऑफिसमध्ये हे कायम ठेवणार असल्याचं सांगितलं. यासोबतच वारकऱ्यांचा फेटा घालून टाळ मृदुंग वीणा देत प्रताप सरनाईक यांचा शहरात जंगी स्वागत करण्यात आला. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची कामे केली जातील, त्यांच्या समस्या अडीअडचणी सोडवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल असा विश्वास शिवसेना जिल्हाध्यक्ष सचिन चव्हाण यांनी उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केला आहे. माध्यमाशी बोलताना मंत्री प्रताप सरनाईक, दिलीप कोल्हे व शहर प्रमुख सचिन चव्हाण काय म्हणाले पहा.
फिरतोय धाराशिववरनं आता तुळजापूरला गेलो होतो, तुळजापूरवरून आता सोलापूरला आलो, सोलापूरवरनं परत धाराशिवला जाणार. शेवटी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, शिवसैनिक म्हणून काम करतोय, संघटना वाढीसाठी प्रयत्न करतोय. पालकमंत्री जरी धाराशिवचा असेल तरी सोलापूरचा संपर्क मंत्री आहे आणि जशी आमची ताकद ही आहे सोलापूर आणि धाराशिवमध्ये वाढवण्याची इच्छा आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांची आहे. त्यामुळे सोलापूर हा शिवसेनेचा गड करायचा, जसा ठाणे जिल्हा आमचा गड आहे तसा सोलापूर आणि धाराशिव हा शिवसेनेचा गड करण्याकरता मला ती जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे आणि असेच असंख्य कार्यकर्ते आमच्याबरोबर आज आहे म्हणून शिवसेना संघटना वाढते आणि निश्चितपणे पुढल्या काही काळानंतर तुम्हाला दिसेल की हे दोन्ही जे जिल्हे आहेत ते शिवसेनेचा गड झाल्याशिवाय राहणार.
सर, 29 ऑगस्टपासून मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. अजून पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा हा गाजणार आहे आणि त्याच्यासोबत लक्ष्मण हाकेने देखील इशारा दिला.
बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आणि जरांगे साहेबांचं अतिशय चांगले संबंध आहे आणि त्या माध्यमातून नक्कीच जरांगे साहेब उपोषणाला बसू नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न बहुतांश प्रमाणामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सोडवलेले आहे. जे आरक्षण मराठ्यांना मिळायला हवं त्या आरक्षणासाठी एकनाथ शिंदे साहेब अहोरात्र परिश्रम करतायत, मेहनत घेत आहेत. त्यांनी समित्या नियुक्त केल्या, त्या माध्यमातून निश्चितपणे त्याला यश प्राप्त होईल. माझं आपल्या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांना एकच विनंती आहे की उपोषण न करता चर्चेनं मार्ग काढावा, जेणेकरून सर्वसामान्य मराठ्यांना न्याय मिळेल.
सर, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेने देखील इशारा दिलेला आहे. त्यांनी जसं उपोषणाला बसेल आम्ही देखील मुंबईकडे कूच करणार आहे.
त्यामुळे नाही, कसं आहे, हे महामहाराष्ट्र आहे, सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे. आणि महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून सर्वसामान्य ह्या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याचं काम करतात. त्यामुळे मला अशी सगळ्यांना विनंती आहे की उपोषणाचा हत्यार न बाळगता आपण चर्चेतनं मार्ग काढावा, जेणेकरून तुमच्या तुमच्या समाजाला.
वेळ जरी झाला पण व्यवस्थित कार्यक्रम पार पडला आणि सोलापूर शहराच्या अध्यक्ष म्हणून एक युवकांना संधी द्यायची म्हणून आज या ठिकाणी सचिन चव्हाणला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज इथं सरनाईक साहेब आले आणि या कार्यालयाचं उद्घाटन केलं. आज शिवसेनेमध्ये सुद्धा असे युवकांना संधी देण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदेसाहेब या महाराष्ट्रात करत आहेत. त्याप्रमाणे सोलापूर शहरामध्ये सुद्धा तुमचे माजी आमदार रतिकांत पाटलांचे चिरंजीव ते जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि या सगळ्या सक्रिय ह्याच्यात ते उमेदवार देखील होते, परंतु त्यांना काय अंतर्गत गटबाजीमुळे त्यांचा पराभव झाला. म्हणून अशा युवकांना सुद्धा संधी देण्याचं काम या ठिकाणी वरिष्ठाकडून चालू आहे. आता काय चुका असतील नसतील काय असतील करतील ते वरिष्ठ सृष्टी त्याचा निर्णय घेईल. दूध का दूध पाणी का पाणी लवकर होणार आहे.
आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या हस्ते दिलीपभाऊ अमर पाटील, नाना साठे आणि अमोल बापू शिंदे या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहर प्रमुख संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मुळात आपण सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाला थोडा उशीर झाला. मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक उपस्थित होते, पण जसं जसं उशीर होईल त्याप्रमाणे थोडी संख्या कमी झाली. पण आताही एवढ्या उशिराही एवढी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या कार्यालयाच्या माध्यमातून म्हणजे ज्यांच्या गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामुख्यानं त्यांच्यावर कार्य केलं जातं.
मंत्री मोदयांनी आपल्याला थाप मारलेली आहे, देर आहे दुरुस्त आहे म्हणून, याचा काय नेमका अर्थ आहे?
नाही, कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला. आधी इकडं यायचं होतं, पण उशिरा का होईना आलो, असं देर आहे दुरुस्त आहे.
आता पक्षवाढीसाठी काय काय करणार होता, काय नियोजन?
मी आत्तापर्यंत 8,500 सभासद नोंदणी केलेली आहे आणि हे म्हणजे जिल्ह्यात सगळ्यात उच्चांक आहे आणि जास्तीत जास्त शाखा आम्ही या माध्यमातून पुढे सुरू करणार आहे आणि तसेच जास्तीत जास्त प्रवेश कसं आपल्या पक्षात होतील त्याकडे आम्ही जास्त लक्ष देऊ.
आता कोल्हे साहेब कोल्हे साहेबांप्रमाणे सांगितलं की पक्षांतर्गत गटबाजी चालू आहे, याला कुठे ना कुठे आळा बसण्यासाठी आपलं काय
ते वरिष्ठ लेवलचं
बाबा, ते पॅकिंग जरा बरोबर करा, मुंबईला घेऊन जायला.
व्यवस्थित पॅकिंग करा. ते विणा वगैरे सगळं जवळ.
कलाकार कोण आहेत कलाकार?
नाही तर असं करू दे सचिन भाऊ, तुम्ही पोच करा. आम्ही पोच करतो. सचिन, हा एकदम सगळ्यात सोपं.
नाही, ते झाला, फोटो झाला. आता फोटो झाला, आता त्या कलाकारांचा सत्कार करा.
नाही, नाही, दुसरं नाही.